आहे गडबड आहे पहिल्यासारखं गप्पा मारत थांबत नाही, बसत नाही.
नाही जत्रा पाहिजे हो आहे तकडं माझ्याकडं.
हां
हां, तर शिळ्या गायच्या आत शेडमध्ये कुडून येतो या घराकडं.
हां. मग मग आता ह्या वयात जत्रा ब
ती शिळ्या माझ्याकडे ताप आहे. हां, मग काय करावं?
कसं काय याने केलं इकडं?
उगाच सहज आहे ते कुशाकडे चाललो होतो, मग याने हाळे माझं असं बोलून चाललो होतो.
हां, पहिल्यासारखं येणं जाणं नाही आता.
कुठले जत्राबाई म्हणून जाणं देवानं येणं देवानं.
बरं वाटतं ना जुन्या माणसाजवळ गेल्यावर जरा बोलाय बसाय, काय तर जुन्या गप्पा निघते त्या
हां हां.
अहो ते दादा
का पोरं गप्पा मारते त्या आता?
हे
हां,
जुनी माणसं गप्पा मारते, पोरं जात जात ओळखत नाही ते.
नाही ती ना, पण आपण गेलो तर ती जाणार आहे ती.
हे हे. हां हां हां
जावं म्हटलं तर आपण गेलेलं दिसल्यावर तुम्हीच येणं जाणं बंद केलं बाबूशा मग कोणा मग कसं कळायचं?
हां हां
बाबूशिया महागारी सगळं सगळं संपलं आता. मराठ्यातलं कोण राहिलं नाही.
झाला तर महाराजात बाबूशा मामाची एकटा आहे आणि
हां
हा काय
ही एक हाय किसा मामा एक हाय.
झालं
ती काय किस्सा मग असून नसल्यासारखं.
ते असून नसले झालं.
हा
बाबूशा मला नाद आहे का नाही जित्राबाचा देशी?
हा काय रावसाहेब जवळ
हा, बाबूश मामापाशी गाई सारखी कडपच नाही,
तुम तुम्हाला देशी देशी गायचा.
जर्सी आहे ती आहे गे.
हां,
कडपासून गाय आहे बाबूशा मामापाशी, कडपासून आहे बाबूशा मामापाशी गाई सतत मोडलीच नाही गाई.
हां आहे. हां, काठी नाही हा. नाही मोडलंच नाही.
हा हा.
हं.
मग आता पण हा एक
हां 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 मारते.
गाय मारते बाबू, मारते. तू घेतलेली तुला मारले मग मला पो- मा- मारा नको सांगायला येईल.
होय. हां हां, भकडत मारले उचलून टाक. ते कडू असं नाही हो, ते काय करायलो तिथे खाली बांधतो ते झाडलोट करायला होतो बघा वाकून.
हां हां हम्म.
अगं बाई.
मग ते ज- तो कोण मांजरं आली बा चिव चिव करत
हा
हां हां हां.
केलबिल बिल मांजरं आल्यावर ती काय केली मला तिकडे वर.
हा
कालवड आहे ना बाबूशा मग?
ए नाही, सिद्धून घेतले धुळापाच्या वडापूरची गाई चांगल्या वासराची आहे.
हां हां, ती गाय तुमच्याकडे वय.
हम्म.
हां हां.
गुचंडी दिली दिसत कडच मग
ठीक आहे.
मग दररोज हात फिरवता का अंगावरनं?
हां,
गवतार पिता का?
हे गवतार धरू देत नाही हो,
प्यायला पाहिजे धरून.
गवतार धरू देत नाही.
हां
हां, वट गवतार धरू देत नाही, घासू देते करू देते,
असून आमच्या दादा गवत
हां.
खरं गवतार मात्र धरू देत नाही.
थंडीनं.
आता शान त्याचं गोळा करून ठेवताना कसं मोकळं करता का चगाळ असतं त्यात?
हे मोकळा असतं.
मोकळं गोळा करायचं.
हां
मोटर चालू झाली मग दंडात आपलं द्यायचं सोडून.
हां.
तसा खात लागतो, नाही तर चगाळ मिक्स असल्यावर खात लवकर लागत नाही.
हे चगळ बिगळ नाही बाबा, चगळ बाजूला काढतो शेण.
हां, मग आता येईल कसे?
नाही यायला झाले अजून पाचवा महिने चालू आहे.
कुठला बैल भरलाय?
ते सुद्धा पहिलं नव्हतं का?
मेलेला बैल.
हां
हां हां हां. आता पाच महिने झालं का?
हां.
मग गाई घेताना काय होतं का गाईसोबत?
नाही नाही, ते खोंड होतं म्हणून इकडे.
खाली त्यांनी ऐकले काय?
हां, वड्या परत कोणाजवळ घेतली होती कोणाला
हां हां हां.
ते कोळ्यापाशी खाली अंतरुण रस्त्याला होतो.
कोळे पहिले.
नाही, गाई चांगली आहे समजले, तेवढं लक्ष देऊन सांभाळायचं.
हां
गेल्यावर अजून चांगला बैल भरवायचा.
हां.
कळतं का आमच्या वडिलाला त्यातलं चित्राबादलं?
मग कळत असेल मग चित्र.
आता तुम्ही आम्हाला काय तर सांगितलं तरीच आम्हाला कळणार आहे. आता असं कसं कळायचं?
हां.
हां, गावात अशी कळणारे किती जण आहे ते बाबशामा?
हे हेच हे दुसरं कोण नाही, कोणाला जमत नाही चित्राबद्दल.
जित्राबादलं पूर्ण कळणारे?
हां, कोण नाही.
हां,
ते बट्टा अमुक आणि तमुक जत्रा बाकी कोणाला का आम- आम्हाला सुद्धा कळत नाही.
नाही.
हे हे.
वयान तुम्ही मोठा आहे.
हा, मोठा कपडा आम्हाला ते जत्राबद्दल काहीच कळत नाही.
गावाला नशीब आहे का नाही या माणसाकडे एखादी गाय पार करून घेऊन सांभाळायला.
हां हां.
पण ती पण पिढी संपली.
कळ संपले. लय त्या लय तरा तरा असते, मग ते ब- सब बघावं लागते त्यांना माहीत आहे.
पण ज्या हां, पण त्याला आपल्या जीवापेक्षा जास्त बघावं लागते म्हण.
हां
कारण लय सारखं पप्पा काय करतो, तुमचं नाव घेऊन तुमच्या कथा जुन्या गोष्टी नदीच्या ते सांगत असते ती.
हां हां. सारखं पहिले सारखं मोकळा होतं नाही तर तो म्हणजे वस्ती तर सारखाच येत होत होता.
हां,
हे सारखा खाली येणार.
पहिलं गुरं धडव्याला असायचे.
हां
दुधात दूध गाईचं चांगलं ना
हां.
लेकरांना माणसाला.
हम्म.
आता बाबशा मग तुम्ही आता तांडूर गावात पैलवान गुंडगिरी करणारी बरीच लोक होऊन गेली.
होय.
हा, तर आता ती लोक काय देशी गाईच्या मागच असायची ना.
हां हां, देशी गाय पहिले देशी जनावर, मसर बिसर काय नव्हती.
आता भाऊ पाटील म्हणा, इटोबाना म्हणा, ही जी नावं आहे ती जुनी, ह्यांच्या घरण्यात गाया होत्या का नाही?
हां. हे नाही
गाया नव्हत्या.
नाही नाही नाही, हे बजरंग नानाजवळच होत्या तेवढ्या.
भजनानंद.
हां, दुसरं कोणाजवळ नव्हत्या.
हां
नानाजवळ मस्त खिलाडी बैल असे चांगले चांगले समज.
बजरंग मामा ती का मामा ती काय हो त्याच्यातच लय गया होते.
हां हां हां.
हम्म.
काय त्याचं नाव? लव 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 मामा.
हा लो. हे दोघाजवळ होते, बाकीजवळ कोणाला नव्हते.
तेव्हा तुमच्या वेळेला बैल कोणाचा फेमस होता?
हां, बालवाडीचा.
बैल चांगला भालवाडीचा.
बालवाडी गवळ्याचा.
भालवाडीचा कोणाचा?
गवळे.
गवळे.
हां, बालवाडी.
आणि डोनतचा?
हा, डोणच आहे.
आणि कारजाळा होता का?
हा, कारजाळ आहे.
कारजाळ होता.
हा, आता आता कारजाळ झालं, पहिलं ह्याला बालवडला गवळ्या.
म्हणजे कारजाळच्या आधीची गोष्ट आहे का डोनतची आणि भालवाडीची गवळ्याची?
हां हां हां. भालवड ते कारजाळ तर आता आल्याट झाला होता.
हां, आणि कारजाळच्या आधी डोनच आणि भालवाडी मग त्याच्या आधी.
पहिलं भालवडला. हां हां, भालवडी आधी.
हां हां हां.
हत भालवडले चित्र
बालवाडीच्या आधी कोणाचा होता बैल?
ते गवळे, ते नव ते बाबराज पाहुण्याचा.
ही ही जरा नेऊन टाकते का गावात?
हे बाबर आपल्या गावातले
हां, ते पाहुण्याचे गवळे.
भालवाडीला ना.
हां, भालवडी.
आणि त्यांच्या आधी कोणाचा होता?
त्यांच्या आधी नव ह्याचा मागटनं त्यांच्या अगोदर तेच होता, तर कोणाच नव्हते.
गुरासंघाची
मागणं समजायले डोनज, पुन्हा नंदूर, बोराळा.
हां, आणि तो माचनूरला एक बैल होता म्हणे,
ते मासून अलर्ट झाला ते.
त्या बैलांच्या नंतर आहे काय?
हम्म.
कोणाच्यात होता माचनूरमध्ये?
कोणाचं ते काय माझ्या लक्षात नाही बाबा.
डोके.
हां, डोक्यात काय तरी असं नाही समजेच त्याला त्याला भालवडलं जाते ते.
हां, तुम्ही पण गाय घेऊन गेला होता भालवडीला?
हां. भीमा भीमाबाजी बैल गुरं याची गुरं आम्ही तिथं नेत होतो.
बैल कसा होता दिसायला ते भालवडीत? हां,
बाबराचे.
तेव्हा चालत जायचं ना, वाढ नव्हतं.
हां, चालत. हे हे मान कुठलं चाल.
आणि द दर किती होता त्यावेळेला गाय भरवायला?
हां, आता होता ना पन्नास तीस चाळीस.
चाळीस रुपये, पन्नास रुपये.
हां, तेव्हा कुठलं
हां,
एक एक गाय दहा रुपयाला आणले आम्ही सगळे.
तवा असणारे ते जित्राबा जुरूप बाबाशा मग आता दिसतं का बरं कोणाकडं?
हां नाही
ते दिसायला कशी होती जित्राबा तवा?
हे लय जोरात होती जत्रा बरोबर.
हां, खायला काय असायचं तवा
कडबा नाहीच,
जास्त करून?
लोणार कडबा आपलं मारवलं गावात, दुसरं काय नाही असलं घास गावात नाही काय नाही.
हे कधी आले घासगावात?
हे आता पुन्हा पुन्हा आल्यात आले, जर्सीगुरु आल्यापासून आले हे.
जर्शी गुरु आल्यावर
खरं आहे का?
हां खरंच.
बर, मग तवा काय होतं जास्त कडबा.
हां कडबा बुसकाट हे हरभऱ्याचा बुसकाट घालायचं, हरभऱ्याचं आणि आपलं कडबा रौंदा ते मुतीने बांधायचे, पावसाळ्यात ते काढायचे.
हां, म्हणजे हे पिकं जी करतो ह्या पिकाचं चारायचं.
हम्म
हरभरा केला म्हणजे बुसकाट,
बुसकाटची दोन्ही मिळून कुटरी बांधायची.
म्हणजे कडब्याचं रौंदा मिक्स करून चारायचं.
हा चारायचे.
आणि आता काय काय आलंय?
आता काय ना बाई घास गावात कुठलंही ह्याचं गावात काट्याच्या गावात नव्हतं, काट्याच्या गावात बी नव्हतं.
नव्हतं.
हे कुठलं काट्याच्या गावात मारवेलं ना चिमन चारा, मारवेलं चिमन चारा जर असलं असलं गोट पसरायचे.
हां, आता आहे का?
हां आणि बरबडा बाला चांगला बरबडा आला का नाही, दाणे बरबड्याचं झाडू उपसून आणि घालायचं
हां, बरबड्याचे. तेव्हा आजार होतं का?
हे नाही काय आजार बिजार काय या गवतामुळे ह्याच्यामुळे यायले औषधामुळं.
मग हे आजार आता कशामुळे आलं? हां,
हां हे माणसं जर कशाला औषधामुळे यायला बोंब द्यायला लागले, ते धान खातो आपण.
हे थांबलं पाहिजे का नको?
हां हे थांबवायला पाहिजे का ना म्हटलं तर. आता चहात आता ह्याच्यात बी गव्हाला औषध मारताय, काय टॉनिक देताय. हां आहे ना.
हां हां हां,
आणि पुन्हा उसाला बी टॉनिक देताय, ते तीच खातो आपण बी.
आणि ते खातोय
आणि जनावराला तीच आहे, घास गवताला बी खात टाकतो. तेव्हा खात बी टाकत नाही ज्वारीला काय नाही, ती एक पायरी एका पाण्यावर येते तेव्हा पा पावसावर येतो त्या गावखात होता, गाड्या नेऊन गावखात टाकायचे त्याने.
गाव खात होता तेव्हा
गाडीन खात टाकायचे वर्षाला.
हां गाड्याने वर्षाला उन्हाळ्याला
बैलगाड्या.
त्याच्यावरही वर त्याच्यावर वरचा खात नसायचा.
पाडव्याला.
हां
ते उंचच खात नाही.
तेव्हा टॅक ट्रॅक्टर तर नव्हतंच,
हां ट्रॅक्टर नव्हतं काय नाही, बैलगाड्या दोन दोन. आता बैल कोणाला असले त्यांच्या चार गाड्या घ्यायच्या, एकदम उखंडा उचलायचा आणि त्यांच्यात दुसरा ह्यांचा उखंडा त्यांचा उचलायचा.
ट्रॅक्टर कुठं बघायला नव्हतं तेव्हा.
हा बघा ना ते.
हां,
आणि जर्सी जर्सी तर बघायला नव्हतं कुठल्या गावात
हे बघा नव्हतं.
म्हणजे पहिले एकामेकाला मदत करायला जायची.
औषधाला.
हां एकामेकाला मदत, त्याच्यात हे जाय ह्यांच्यात त्याच्यात जायचे. आता कोणाचं हे येत नाही.
ती एकामेकात
मग रोजगारचा ह्या असा प्रसंग नव्हता ना जास्त.
हे नाही ना, आज सव्वा रुपये आठ आणि आम्ही काम करत आलो.
हां, फक्त वेळ मारायची एकमेकाची.
हां सव्वा रुपये. हा एकामेकाची वेळ मारायची. त्याला काय तर नसलं ते जरी असलं एक शेरभर झाली घेऊन जा.
हां, मग तवा ती ज्वारी मका पेरताना खात टाकत होती का, पेरत होती का?
हे हे नाही नाही हे खात नाही बिलकुल नाही. आपलं गावखात नेऊन रानाने टाकायचे.
हे आता का बरं पेरायला ते?
आता न व्हायच्या बाय, आता पीक लय जोरात येते, लय चांगलं येते, लय मस्त येते.
तू लय चांगलं लय मस्त म्हणजे काय बाबा श्यामा?
हा
लय चांगलं लय मस्त.
म्हणजे लवकर येते म्हणून हे
लवकर लवकर व
गडबड.
गडबड. हा. अहो पावटा त्याच्या आयला निक्क्या घोग्या घालून पावटा बाले दोन दोन तीन तीन फूट पावटा होत होतं दडव्याने.
ते लवकर. आता पावटा बघायला
हे खरं आहे, ही
हा
नाही, बघायला नाही.
गोष्ट खरी आहे.
हा बिगर ह्याचं. आणि वांगे तर त्याच्या आयला तो ह्याच्यापर्यंत जात होती कारुणी पातूर बिगर ह्याची पाण्याची
हा हां हां हां.
दडवेली वांगी,
दडव्याची, त्याला पाणी नको ना काय नको. एकदा लावली मी खाला झालं दडव्याच्या कड्याला
मौसूत वांगी.
काय असाय दडव्याला प पहिलं?
पावटान हेच
वांगी
दुसरं अजून
मारवेलच्या गव्हात बाग झालं.
म्हणजे पावट्याची येलं गाव घालायचं.
हां गोरसला घालायचे.
हां,
हां आणि पुन्हा ते गोरे ते पुन्हा फुटून पावटा येत होता अजून.
डबल.
हम्म.
पहिले कलिंगडीच वांगी.
तेव्हा नदीला कलिंगडी पण असायची ना.
हां कलंगडी प्युरी बागात त्या ह्या खातामुळेच आई घालून गेल्या.
आणि पहिले असल्या काकड्या कसल्या असायला लांब सडक पांढऱ्या
हां असलेलं काकडे. हां बिगर
आणि
पांढऱ्या काकड्या
खाताचे.
आणि आता
आता काय एवढी एवढी वाळकं त्याला ए फवारा ते मोठे होते ते त्याला टॉनिक द्या, मोठे होते लगेच
एवढी वाळका आता उगं पाणी खाल्ले.
आणि मारा माणसं.
येते. मारा माणूस.
आणि पहिले हे म्हणजे दूध खायला सुद्धा अप्रूप होतं लय.
दूध कसं लागतं आता बघा ते दुधाचं ते चव येते का बघा दुधाला आता
हे
पहिले एक पाच सहा पाच सहा भाकरी खात होती दुधात
ज्या गोराशांचं. हां
हे प्रत्येक गोष्टीची चव पण बोलून दाखवली पाहिजे
कालवून पहिले माणसं.
हां बोलणं काय चव पहिले कसली होती.
कोण तर होती, पण आता ती चव कसली होती माहीत नाही.
हां हे माहीत नाही मी सांगतो की.
तेव्हा तुम्ही ती चव खाल्ली.
हम्म. आता कालवण करता तुम्ही, शेंगा घाला, अजून झालं तर काय बी घाला, चांगलं होतं का बघा. तांबडी चटणी अं, पहिली धडव्यातली तांबडी चटणी आणि गुंडगुळे टमाटे
हां
हा, एक नंबर.
एक नंबर. तो इसूर कुठला हे भले कसले कालवण होते का त्या
हां.
चाटून पुसून खाऊ बाई.
चाटून पुसून खायचे. ही गाडगी खनिजी गाडगी.
पहिल्या आठवडे मी तोंडाला पाणी सुद्धा लावा.
हा खनिजी गाडगीत पहिले कसलं कालवण व्हायचं. आता आता हे आले बघा ही गॅस तू कुठं ह्याच्यावर करा त्याच्यावर भाकरीचा हे पाहिजे स्वयंपाकच बरोबर लागत नाही.
हा हा गिळ गिळ गिळ
मामा,
हे
गिळ गिळ
आताच्या पोरांना किंवा आम्हाला चव हा शब्दच माहीत नाही.
हे
जे आहे ती वरबडायचं.
पोट भरून खायला पाहिजे बघा.
हं, जे आहे ते बरोबर पडायचं.
आता पोट भरलं बाद झालं.
हां बाजार पोट भरलं झालं.
म्हातारी पण आमचे किंवा जुन्या माणसं सांगायची,
कसलं मला
आम्ही खाल्लेलं आहे म्हणून आमची एवढी ताकद आहे. पहिलं आम्ही खाल्लेलं आहे म्हणून एवढं आहे.
हा आता
चवीचं खाल्ला,
हां
ताकद नाही.
चुलीवरच खाल्ला आणि मातीतलं खाल्ला
चुलीवरच खाल्ला. हां
आता बघा तुम्ही ताकद नाही
आणि बिगर खताचं खाल्ला.
हां बिगर खाताचं.
माणसाला, आता वटच ताकद.
हे कुठं आम्ही पाळलं तर आम्ही तुमच्या संग घट राहणार आहे,
हां घट राहणार. आता खातासारखंच पोकाळ तुम्ही.
नाहीतर आम्ही पण टाका एक पोत एरिया एक पाटी टाका म्हणलं की आमची पाटी इकडे कमी व्हायची.
हां कमी कमीच होत आहे.
इकडं कमी ना पाताळ रगात होते पाताळ.
हां हां अबा आता आम्ही आता तुम्ही उचलून दावा ते ह्याचं पोतं इर्याचं पोतं
पहिल्यावानी घट नाही रगात आता. हा
हां,
मी उचलतो बघा अजून.
कवळ्यान. आता त्याला एवढं एवढं हे उचलतात
आता आमचं गुडघं घायला आलं,
<laughs> गुढं खायला लागले.
कट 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 करते तर चढ चढताना.
होय.
मागच्या वर्षात करत नव्हतं, ह्या वर्षात माझं गुडघं कटकट करले तर घास गवताच बाराला.
हां, तुम्ही तर माझ्यापाशी या बारा बायला या बारा बायला ती खाली वर आणि खाली वर किती होते बघा.
हा
चढावर खाली आणि वर किती हेलपाट होते माझं.
त्याच्या त्याच्यापेक्षा डगर जास्त आहे.
हां, डगरी जास्त आहे.
नदीला.
हम्म.
हा
हां,
मग खाली जायचं म्हणल्यावर
जित्राब नाही यायचं, खाली पळायचं, मोटरला पाणी सोडलं.
मग गुडघ्याचा त्रास नाही
हे नाही बाबा, काही सुद्धा नाही.
हा बघा
रनिंग तर सारखीच आहे.
आता, पाठीचा मणका हाडबीड काय दुखत नाही.
हे काय काहीच नाही बाबा.
हा अजून वाटते का ते जुनं खावावं?
अजून तर काय नाही.
जुनं खावं वाटलं कुठली मिळावं.
मिळत नाही.
आता कुठले मिळते आता किचकिच किचकिच भाकरी
हां
मग तवा ती करून देणार कोण असलं तर त्याकडनं करून खाल्लं तर,
हां, ते औषधं नसले तर पाहिजे, औषध नसले तर करून देते,
बॅगमध्ये नाही का पाणी?
त्या औषधात असलं तर त्या पद्धतीने करायला गेले की चव लागत नाही
तेवढंच लागत नाही.
आता किती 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 भाकरी नसत्या.
तुम्ही दळून आणा ते बा बा आता कारण ह्याच्यात मंगुड्यात राहणार बी पहिलं कुठला एरिया आणि कुठलं काय ते सुद्धा एरियाच पेरला.
मंगळ रानात,
मंगळूरात सुद्धा एरिया ज्वारीला
मग तिथली पण चव संपली.
संपली. बघा भाकरी चव लागते का बघा तुम्ही.
त्यांनी नाही एरिया पेरल्यावर काय येत नाही का ज्वारी मंगळात?
हा इथे.
पहिले तोडून
हां
हां हां,
भाकरी खात होती तोडून. असली लेक लेकर तर बारकी असं भाकर दिली तर सारखं तोडूनच बघायचं तर काय खात नव्हतं.
अहो आंबटी भाजी आम्ही बकाबक खात होतो,
हां
तोडून भाकर खाली तर चांगलं
चटणी टाकून.
आंबाडीची भाजी.
हां, मुद्दाचा मुद्दा आम्ही खात होतो आणि
त्याला काय सुद्धा नसायचं.
हां
ती सुद्धा चव लागे नाही.
ही चव महागारी आली तर टिकते.
हां, नाही ते नाही.
बरं महागारी यासाठी पर्याय काय?
हे डॉक्टर माणसं मग काय तर मरायला लागले ते कशा पाय मरायला
काय हे समजा बंद करावं लागते मग.
काय काय
लागले.
हे औषध पाणी समजा काय खात मूत समजा बंद करावं लागते, मग ते पहिल्यासारखं होतंय.
मग त्याला काय वापरायचं आपण?
हां,
ती दुकान बंद करावं लागते.
ते आताच औषध पाणी बंद करून परत काय वापरायचं
मग वापरायचं आपलं गावखातच वापरायचा.
गावखात? त्यासाठी काय करावं लागतंय?
हां, काय करायचं, मेहनत करायची आणि हां
गाव नाही नाही गावखातच नाही आता, मग गावखात मिळवायला काय करायचं?
त्याला मिळवायला काय करायचं मग, बिगर ह्याच्यावर करायला लागते. मग गोरच बांधायची मग आत.
काय गुरु बांधा लागते ते एक दोन.
आणि आता प्रत्येक शेतकऱ्याला तेवढा आपल्याला पोटासाठी खा गावखात पाहिजे समजा, तर त्या गावखासाठी एकतर गाय पाळली पाहिजे का नको?
हाय हां, पाळायला पाहिजे एक गावाला, तीच आहे पर्याय.
पर्याय तीच आहे की. बरं मला सांगा, ती गाय नाही पाळल्यावर दुसरा पर्याय कुठला आहे?
दुसरं काय आपलं येते बिगर ह्याचं सुद्धा.
पण खताची पिशवी आता ती मातीनं खाल्लं ना रासायनिक, त्या मातीनं औषध खाल्लं ना आता.
हां, ते औषध खाल्लं म्हणजे नांगरून जरा हे करून सोडायचं, जर तळवायचं, पीक येते जोरात.
हां हां कसं येईल तसं येईल म्हणून दोन तीन वर्ष त्याला वरचं टाकायचं नाही.
हां, टाकायचं नाही.
मग जर ऊन खाऊन पाऊस खाऊन ऊन खाऊन पाऊस खाऊन होते पण.
हां, पहिल्यासारखे होते जिमनी. बघा तुम्ही दोन तीन वर्ष जिमनी ते खात मी बंद करा, बघा पहिल्यासारखे होते ना जिमनी.
हां होतंय नक्की.
हां, नक्की
आणि त्यातल्या त्यात एखादी गाय सांभाळून गवतार शान सोडलं तर चालतंय.
चालतंय.
तरी का हा सारवायचं शेणा सारवायचं घर कसले दिसायचं,
पहिलं सारवायचं दिवस पण गेलं.
आम्ही कुठं कुठं लिपली ती कुठं चिखलानं.
कसलं घर कसले दिसायचं.
आता आहे का बघायला एखादं उदाहरण कोणाचं?
कोणाचं घर नाही.
हां.
हा आणा सिमेंट आणा, हे आता सुकवाले कोबा कारण काय लोटायचं, जरा पाणी पुसायचं झालं.
हा.
खरं ते तर तुमच्यासारख्या माणसाला बसल्यावर कळणार आहे.
हा
खरं जागा चवीची आहे का गा वाईट आहे?
वाईट आहे, काय बरोबर नाही.
आता शेताकडे जायचं आहे?
हा आता शेताकडे जायचं. या गवतामुळे ह्याच्यामुळे चित्रा सुद्धा गाप झाली नाही.
सोडू दे शेत. शेतात सोडू का?
हा अजून जेवण करतायत त्यांनी.
शेताला जेवण करून चालत जायचं.
हा
मग तुम्हाला वाटत नाही कोणतरी सोडायला यावं, कोणाची तरी गाडी हात करावं?
हे काय देते ते, सोडते ते कोण कोण नेते ते.
हा, आणि चालत गेलं तरी पण बरं वाटतंय.
हा बरंच वाटतंय. <laughs>
पण आता आम्हाला असं वाटतंय चालताना कोणाची तरी गाडी येईल, कोणाला तरी हात करा.
हे माझ्याकडे अजून सुद्धा मी हत नाही का नाही कुसूरच्या कुसूरपासून गाडी बी देत नाही, निघाल तो चालतच जातो कुसूरपासून अजून बी.
हा.